पुष्पा चित्रपटामधील एक डायलॉग सर्वत्र फेमस झाला होता, पुष्पा को फ्लॉवर समझे क्या, फ्लॉवर नाही फायर है फायर. आणि मग संपूर्ण देशभरामध्ये पुष्पामधील ती चंदन तस्करी, पुष्पाचा डायलॉग, पुष्पाचं पर्सनॅलिटी, अगदी ट्रॅडिशनल डे मध्ये सुद्धा पुष्पाच्या अशा स्टाईलमध्ये त्या पद्धतीचे साडी नेसून आणि त्या पद्धतीनं अनेक मुलांनी त्या ठिकाणी पुष्पाचा त्या ठिकाणी डुप्लिकेट असं व्यक्तिमत्व साकारलं. परंतु रिअलमध्ये असा पुष्पा होणं शक्य आहे का? तर नाही ना. हा देश संविधानावरती चालतो, हा देश कायद्यावरती चालतो, मग या ठिकाणी असं पुष्पा होणं अवघड काम आहे. परंतु या पुष्पालाही लाजवेल असा पुष्पा बीडनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रानं अनुभवला. दम है तो रोक के दिखा शेखावत, अरे म्हणा ना, दम है तो रोक के दिखा शेखावत. परंतु इथं बीडमध्ये कुणाचाही दम नव्हता की दम है तो बोल के दिखा वाल्मिक, दम है तो बोल के दिखा वाल्मिक असं कोणीही म्हणू शकत नव्हतं. इतका धाक, इतका दहशत या walmik karad नावाच्या पुष्पाची किंवा या पुष्पालाही लाजवेल अशा या डॉनची संपूर्ण बीडला झाले होते. परंतु संतोष भैया देशमुख याच्या मृत्यूनंतर, सरपंच साहेबांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रानं आवाज उठवला आणि हाही खून पचवायचा असं मनोमन त्यांनी ठरवलं होतं. परंतु जे आले नियतीच्या मनात ते ते कोणाच्याही चालेना, आले देवाजीच्या मनात ते ते कोणाच्याही चालेना. आणि देवाने ठरवलं होतं, देवाने यावेळेस काठी उचलायची ठरवली होती आणि न्याय द्यायचा ठरवलं होता. आजपर्यंत या वाल्या कोळीनं जितके मर्डर केले त्या मर्डरचा हिसाब आज देवानं करायचं ठरवलं होतं. आणि वाल्या कोळीला या या वाल्मिक कराडला, या पुष्पाला देवानं आतमध्ये घातला. परंतु या वाल्मिक कराडची प्रॉपर्टी किती, याचा व्यापार किती, व्यापार किती तर आसमंताला भिडावा इतका याचा व्यापार. दररोज करोडोंची उलाढाल, दररोज करोडोंचा व्यापार. उत्तम जानकर माळशिरसचे आमदार यांनी असं म्हटलं की या वाल्याला रोज संध्याकाळी एक कोटी रुपये जर का आणले नाही तर त्याला झोप लागत नसे, तो पुन्हा घरातून बाहेर जात असे आणि कोणाच तर हातपाय तोडून तो पैसे घेऊन एक कोटी आल्यानंतरच तो झोपायचा. दोनशे दोनशे टिप्परनं वाळू वडणारा हा वाल्या पुष्पा, बीडचा हा पुष्पा. मला सांगा, आज गावागावामध्ये खेड्यामध्ये तरुण पोरं व्यवसाय, नोकरी मिळत नाही म्हटल्यानंतर वाळूचा वगैरे व्यवसाय करतात. चार सात लहान लहान टेम्पो याच्यामध्ये ते वाळू वडतात. अगदी बैलगाडीमध्ये सुद्धा वाळू वडत असताना त्या ठिकाणी त्या बैलगाडी सुद्धा तहसील कार्यालयामध्ये आणून जप्त केलेला आपण सर्रास प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण पाहतो. परंतु हा डॉन, हा पुष्पा बीडचा ह्याच्या दोन दोनशे तीन तीनशे टिप्परनं गोदापट्ट्यातली वाळू हा ओढतो. प्रचंड वाळूचं उत्खनन, प्रचंड गौण खनिज, गौण खनिज मुरुम, मुरुमावरती अनेक ठिकाणी सध्या बंदी आहे. अवैध अशा पद्धतीचं गौण खनिज उचलण्यास बंदी आहे. अनेक टिप्पर तुम्हाला प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयानं जप्त केलेलं पाहावयास मिळतील. परंतु या बीडच्या पुष्पानं अफाट असे मुरुम, वाळू, त्याचबरोबर परळीचं थर्मल स्टेशन, त्या थर्मल स्टेशनचे येणारे जी काही डस्ट आहे ती डस्ट वीटभट्ट्यानं विकायची, वीटभट्ट्याचंही कमिशन घ्यायचं, इकडून ती रेती ती डस्ट सुद्धा फुकटच घ्यायची आणि जर कोणी अडवलं तर त्या अधिकाऱ्याला डोक्याला रिव्हॉल्वर लावायची आणि डायलॉग म्हणायचा, गोली मार भेजे में भेजा जो करता है. आपण सत्या पिक्चर पाहिला होता, त्या सत्या पिक्चरमध्ये भिकू म्हात्रे होता. तो भिकू म्हात्रेची कॉन्फरन्सी खूप गाजली होती, परंतु चित्रपटामध्ये ही स्टोरी आपणास पाहावयास मिळाली. परंतु त्या ठिकाणी त्या सत्या पिक्चरमध्ये सुद्धा सत्याची त्या गुंडगिरीमध्ये सुद्धा एक प्रेमळ अशी प्रेम कहाणी दाखवण्यात आली होती. त्या सत्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा एक चांगली मुलगी आली होती आणि सत्या सुद्धा स्वभावाने त्या ठिकाणी काही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, चांगला दाखवण्यात आला होता. परंतु ह्या पूर्णच्या पूर्ण पात्र विलन ठरावं इतकी प्रचंड दहशत असलेला हा डॉन आणि या डॉननं उभा केलेले साम्राज्य, वाळू, रेती, माती, गौण खनिज, beer bar, hotels, five star hotels, ॲमनोरामध्ये अगदी मगरपट्ट्यामध्ये याचे फ्लॅट्स, त्या मगरपट्ट्यामध्ये गेल्यानंतर आपल्यासारख्या माणसाला त्या ठिकाणी चहा किंवा कॉफीसुद्धा आपण पिऊ शकत नाही. इतक्या हाय प्रोफाईल एरियामध्ये एक साधा साधा माणूस ज्याची लायकी नाही तो माणूस तिथपर्यंत प्रॉपर्टी कसा घेऊ शकतो? तरी अफाट असं साम्राज्य या बीडच्या पुष्पानं उभं केलं आणि देवानंच ठरवलं होतं की या व्यक्तीचा नायनाट करायचा आणि म्हणूनच देवानं ह्या ठिकाणी न्याय केला. परंतु या वाल्मिक वाल्या कोळीनं प्रचंड पैसा, प्रचंड बल, प्रचंड ताकद मोठ्या राजकीय व्यक्तीच्या जीवावरती निर्माण केली. एका ठराविक व्यक्तीनं त्या ठिकाणी याला हस्त हस्तक्षेप करून याला आधार दिल्याचं समजतं आणि त्यांच्या जीवावरती संपूर्ण बीडचा हा डॉन झाला आणि प्रचंड पैसा, पवनचक्क्यामधून पैसा, पवनचक्क्याच्या खंडणीमधूनच बिचारा सरपंचाची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. दोन दोन कोटी रुपये प्रत्येक पवनचक्की कंपन्याकडून घ्यायचे आणि अफाट असं साम्राज्य निर्माण करायचं. म्हणूनच पुष्पामध्ये ज्या पद्धतीनं चित्रपट दाखवला, पुष्पापेक्षाही भयानक पुष्पा, पुष्पाच्या पुढं the horror म्हणून the horror Beed Pushpa असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही असा हा बीडचा पुष्पा. खऱ्या अर्थानं चित्रपटातील पुष्पा हा चंदन तस्करी तर करत होता, परंतु हा खुलेआम तो जंगलातून तस्करी करत होता. हा मात्र खुलेआम वाळू, डस्ट, रेती, माती, गो गुटखा प्रचंड असं साम्राज्य निर्माण केलं आणि त्यामुळंच दम है तो रोक के देखा शेखावत असं त्या ठिकाणी तो म्हणू तर शकत होतो आपण, पण इथं दम है तो रोक के दिखा वाल्मिक असं कोणी म्हणू शकत नव्हता. परंतु देवाच्या मनात आला आणि देवाने न्याय केला, त्यामुळं या पुष्पाचं साम्राज्य सध्या तरी बंद पडलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास कळवू शकता. धन्यवाद.